तुमच्या अंगात चाळे आहेत की लय?
काय चाळे आहेत?
मग चाळे असल्याशिवाय बोलतोय का तुम्हाला?
फुटले गुडघे, गोटे गेले.
चाय सुखाने पिऊ देत नाही तो, खाऊ बी देत नाही तो.
गुणाच्या तर मग हा तुम्ही तुम्हाला खाऊ द्यायला.
फोडून देते, फोडून देते.
खातच नाही बाबा, उपाशीच मारते, खातच नाही.
ए आवर, शाळेला जायचं बघा, आवरा.
एवढं मोठं ते घेऊन बसलेस खायला, नुकते चिवडा, बुंदीचे गोळे खायला.
दिसायले का तुम्हाला नुकती?
आणि ते काय मला दिसला का? डोळे काय माझ्या आंधळे फिंधळे झाले का?
ती बुद्धी राहिले का?
मग
तुमचा लाडका नातू खायला लागलाय.
ते किती खाईल होय ग बाळ राजा?
मयो बाळ राजा, आता जा 15 रुपयाचा खाऊन आलाय.
एखादा एखादा बकर बिकर आणून त्याच्यावर खात.
हो.
एखादं बकरा खाईल का तुमचा बाळ राजा? नाचू नाचू उड्या मारू मारू खाताय अजून. ते आता सकाळचा पहारा आहे आमचा, खाऊस तर
बघ दीदी रडली तुझ्यामुळं, तुझ्या तुई.
गप नाटकानं बोललं.
काय मीटरला पाणी लावलं तुम्हाला आंघोळ करण्यासाठी त्याला चुलीवर ठेवलं होतं.
अगं janu
चला सरपणाला जाऊ.
त्याला लय रोज चुलीवरच घेऊ वाटत होतं, मग त्याच्यामुळे जाळ बिळ लावून तापून ठेवलं की का घेतलं नाही?
बघ, आदान आलंय का नाही बघ.
5 वाजल्यापासून पाणी तापविते मी.
बघ आदान आलंय का नाही बघ.
काय इज खाऊ कर की मग त्या आदानानं आंघोळ तुम्ही ठीक ठेवा मला.
हे बघ, आदान आलं पाण्याला आदान. हे बघ, टिपटाप झाली, हे टाकला.
तिथंच जाते तर त्याच लाकडाला हली तर पण आदान आलं म्हणे तिथं.
माय गे माझा चहा घ्यायला होता
ए काय मारेल का बस.
ना ना. गाडी रात्री चार्जिंगला लावली नव्हती बघा.
तुम्हाला रात्री गाडी चार्जिंग
माणसाने
हा
लावायला काय झालं? लावून जायची ना.
आता लावून घेतो तुम्हाला कशाला लावा
झालं, कॅडबरी बी संपली. दे अजून दुसरी
नाही झालं.
द्या चौथी त्याला खायची.
जरा, ही बी खा. हा करू द्याचा नानाला आंघोळ.
बाबा तसंच करायचं नानाला, सोडायचं नाही.
ए नानाला बोलू नको, नाही तर तुला कापीन. हा तिथं लाड नाही कुणाचा.
काय हा लय झालंस का?
थांब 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 थांब, आवर आवर जीवाला, पोटाला खा आधी. आपल्या पोटाला खायला भेटलं नाही. इथं खाली बसा. हाय का मांडीवरच बसतोय, हाय का नाही? ती ती बोलायली
ठीक आहे, तुला पण वेळ लागलाय. जा जा, कोणाला सांगायचं ते सांग. बाई ते ना ना ताईला किती जरी सांगितलं तर ते हेच करते तर. बरं पप्पा कुठे गेले? सकाळपासून दिसायला गेले तर
जाळ्याकडे.
इतका वेळ
बाई पाण्यात जायचं, टाळायचे. पवा येतय भरपूर बापाला म्हणून वेळ लागत आहे.
पोवा येत नाही काय नाही, आणि अजून जायकडे गेलेत का? कुणाच्या पाण्यात बी चालता येत नाही.
हा, त्याला बी बसायचंय तिथं. हा, बसू दे बसू दे. मग गेले तर मासे आणायला. बघ ते पडलं का काय काय पडत नाही. याच्यात दररोज चकरा घालून फलपाटे घालू घालू.
पण त्याला जमत नाही की पाण्यातलं काम. आणि जास्त खोल बी टाकायची तर वरी टाकायची तर.
मग काय खायचं? जमत नाही, ही जमत नाही, ती जमत नाही म्हणून म्हणून बसावं का उपाशी? करावं लागतं काहीतरी पोटा पाण्यात.
नाही वाटी.
हा,
वाटी त्यांच्या गावात.
मग आम्हा दोघालाच लागत येते आता लय वेळ झालं गेलेले आहे सकाळी.
वाटी आहे ग.
ये बाबा, चल चहा प्यायचा तुला.
5 वाजता जाते तर अजून आले नाही तर 8 वाजलेत, 8 8:30 झालेत.
फोन नाही आता लावायला आपल्याकडे, बस शांत.
बसा बसा बसा, तुमच्यात कमी.
लागलं त्याच्या डोक्याला लागलंय सगळं तुझं.
नारळ फुटलं. ती भेल.
हा हा, चल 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 चहा प्यायला.
आंघोळीचं ते इटाचं तरी घ्यावं नीट करून मग. तिकडं कल्लं की कलून जाईल सगळं दिसायले मध्ये निघालेलं.
1, 2, 3.
त्याला दररोज सांगते की ती घ्या इटाचं हे करून ती करून म्हणून, ती कुठे गेली?
आणि तेवढं बी होत नाही का तुझ्या येणार? हा.
लागत इतक्या घाबरला मासे खायला म्हणून गेलेत ना. मासा बघितला की हात उड्या हाणतोया, असं वाटतं त्याला कसाच खाऊ का खाय की सगळ्याला माशाची पिशवी घेऊन दावीत फिरतोया. तुम्ही मासा खातोस का नाही? नाहीच खात. बरं आता बघू बरं आणल्यावर खातोस का नाही तीच बघायची आज. लागतं रे बाबा, लागतंय. बस इथं. तुला मासा खायचाय ना? नाही खायचा ना? बर हा,
आम्हीच खातात मग मासे, तुला देतच नाही.
ह्याला नाही द्यायचा, द्यायचा नाही अजिबात मासा कुणी द्यायचा नाही बघा.
त्याला दाखवायचाही नाही बघा मासा.
हा, तुला त्याला गारव्या गुरव्याचं लय पोळू वाटत या.
तुझ्यासाठी बघ पप्पा, तुझ्या बब्या बब्या
बब्या मासा खातो म्हणून. आणि एका दिवशी बी नाही अजून तर दिला. कुठं जातोय की मासा ताळल्यापासून?
बब्या तुझ्यासाठी पप्पा तयार जाते सकाळ सकाळ 5 वाजता उठून तुला मासा खाऊ घालण्यासाठी.
कधी आणलाय म्हणे विचार बर.
अजून त्यांना मारतो का?
किती पाण्यामध्ये थंडी लागते आपल्याला.
मग तर येतोय की पहाटे उठून तरतराच येतोय.
आपल्याला इथं नुसतं एवढं साडेसात करायला मरण्याचं आपण का कुठं जाता त्याला तिथे तर पाण्यात जायचं आहे.
पाण्यात नसतंय गार लागत, नाही लागत.
लागतंय
अगं बाई, कसलं ती पाणी आहे गार्डन.
बाबा इथं तर.
मी गेलो तर लगेच बाहेर येईल. पाण्यात चला गेली डुल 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 हलते.
आई म्हण, आई अय म्हणू नको, आई म्हण, आई म्हण.
आई म्हण आई. त्या पाण्यामध्ये किती गार लागत असेल बरं मम्मी पप्पाला.
जा की मग तू उठ. बापाला पाणी लाव, पीठ मळायचं झाले कवर त्या पिठाला खेळत बसते. आता येतोय लय उशीर झालेला आहे. हा.
अगं
पप्पा आले, पप्पा आले.
लागले पडला पडला का काय नाही.
का इकडे बघितलंस का? का?
माय माय अंगात आले.
अंगात नाही, इथं बोट आखडून गेले तर आमचे बघ निसते पिशी सर्व सोडाई नाही गेली.
सोडाई ना बाबाला पिशवी सोडाई नाही म्हण बोट आकडून गेले सांगाय आलंय मला.
इकडे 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 बघ, इकडे बघ.
इकडे.
कसं आहे?
तुझ्याकडे कर की.
बाप, कोण खात रे? कोण खात?
तू खात नाही?
तू खातेस की?
मला धुवून द्या म्हणा आता मी फ्राय करून खातो, मोठे फ्राय करून देते.
तू खातोस नाही?
कोण खाते? मामा खाते तर माय मामा खातेत म्हणून मामा.
पिल्या, ही तुझ्या एका घासाची बी नाही केली ती.
हात लावतोय ती काय भेतोय का?
लाव बरं हात पिल्या.
धर, धर.
जिती आहे तिला हात लावायला.
काट लागते.
लय तिची तर खेळ आहे बाबा या पोराचा, लय तिची तर खेळ आहे. किती काकड लाव म्हणून विचारतील म्हणतोय की
पप्पा
हे बघ बघ, बोट बोट कशाला बघ हे.
बोट बोट कसे झालेत बाबाचे?
पप्पा
कोणता खायचा? हे खायचा का हे खायचा? हो जिवंत हो, हो.
कोणता खायचा? मम्मा. दादा बघू दे काय तिकडून बघू दे.
बाबा मी नसेल इकडं.
मी नाही अरे मी इकडे.
हा, धर. कसा आहे, कसा आहे मासा?
धुवून द्या म्हणा तुम्ही फक्त.
पप्पा हाला ही द्या, हाला दे, ही द्या.
हे द्यायचा.
धार हातात घे, हातात घे, काय नाही होत.
धर, असं धर.
पप्पी घे.
काय करायचं बाबा? आता खायचंय मासा आम्हाला. धुवून द्या म्हणा. फ्राय करायची हे इथं करायचं लगेच करायचंय.
हो पिल्या, हो खिचं तोड.
तिकडून आणलं की इकडं करायचं की लगेच खायचं की मग जायचं.
पिल्या, हो खिचं तोड बघ कसं होतंय. मम्मी ड्रेस शिवलाय.
आता दाजेल तर खायचं नसेल.
माय रानू आता शिवायचं धुणं जरा धुणं धुवून खायचं.
का?
कधी निघाला?
होय, दाजेल तर खायचं नसेल, आज
ठीक ठीक ठीक.
नाही जायचंय हो.
सोमवार असेल त्यांना.
आता येते सोमवार आहे, भाऊला नाही उपास असतंय त्यांना.
बाबा
बाब्याला द्या एक
पप्पा तर कधी उपवास,
लय गार लागतं रे बाबा.
धुवून.
पप्पा तर कधीच उपवास धरत नाही.
कवा गेलतो पाण्यामध्ये तिकडं 9 वाजले का?
माय एवढ्या तळ्याच्या गावचे होते पवाय बी शिकायचं नसतंय का माय?
पवायचं काय गरज आहे? अंगात ती कला पाहिजे फक्त पाण्यात जायचं. थांब र, आताच राहिलं की खायचं. हलवतो मग मी.
पप्पा वाटत वाजलेले आहे काय तर कधी नाही वाजले.
5 6 7 8 4 घंटे लागले तेवढे मासे निघाले.
तू नावडी बघ म्हणलं, नावडी बघ ना. हा ना तुझ्याच्यानं मला बी होईल, तुला बी होईल.
बघितल्यास ना
ना ना पवाय कसं शिकवला ना हो त्यांना ह्यांना ह्यांना?
हो.
परत त्यांना जाऊ दिलं नाही तर म्हणा की
भिवलो की बाबा मला वाटलं आला बाबा.
हा
मला माहिती होतं नाही धंद्याचं, धंदा कधी बी लास्ट मध्ये येतोय म्हणून.
अहो पण लास काय लास मध्ये लॉस मध्ये लास मध्ये पण ती लास मध्ये का होईना पण फायदा असं आहे का आता अडी अडचणीला नाही का हे आता कसं आहे भागत आहे का नाही?
लॉस मध्ये नाही, लास्ट मध्ये येतंय धंदा.
शाळामध्ये टाकले,
कशी जीवाची तळमळ आहे, कशी जीवाची तळमळ आहे खायला नुसतं.
भाजी का भागते?
शाळामध्ये टाकले ग, शाळा शिकवली.
खायचं आणि मस्त खेळायचं.
लय शाळा शिकले बघा. <laughs> आता काय नाही त्या माशाचा क्रिकेटच आहे बाब्यापाशी.
रट्टाला.
अरे गुरु आणशील त्याला नको.
हा हानती त्या रट्यातच मुती पळत ते आहे का,
आहे का गण्या बी का बसत नाही.
ते आहे का तुझ्याकडे लागली.
ए, मला मारशील.
हा.
आम्ही हाना हाना पळवत.
हा.
ए मला पाणी ठेवले का नाही?
ठेवलंय ठेवलंय.
पार तिकडे पळायचं तिकडे.
कुठं जातो सोमवारचं घेऊन येतात.
मम्मी तिला आतमध्ये पळा डायरेक्ट गे.
काय तर मासे किती दिवस मारता गेला तर गिरायक मारत असते, कॅम्पात पिशवीत घालून घेऊन जायचे.
आता खाल्ले तर गिरायक आता कटोळ्या किती घेतात? काल किती गिरायक होतं मला असं मग वासनात पडले आणि आज एवढं पडले.
आणि तसंच असते, आम्हाला बी तसंच होतंय. सोमवार
पप्पा मम्मी
एखादं मासे पडले ते गिलास इकडे मला पाणी प्यायचे, पाणी
नको नको. जरा तांब्या चांगला आहे ते गिलासात दुधात
चांगला आहे का पाणी?
चांगला आहे बाळा. कसं वाटत आहे पाण्यात जाऊन भारी वाटतंय का नाही?
लई नादर वाटते.
तिकडे बघते.
नावडी झाली म्हणजे नावडीवर पिंजरे बी घ्यायची, नावडीवर बसून जाय बी येते.
आता काय नाही मासे बघून डबलच खुशी माय नाही
येते का हाणायला? हा
लागन रे डोक्याला ती बाबा पत्रा.
अरे नावडी येते का हाणाय म्हणा?
येत नाही तर काय होतं?
हा आणि पाण्यात थोडं जायचं जरी पडलं तरी चला जाण्याच्या ऐवजी नावडीवर तर घेतली पिंजरी उचलून आलं बाहेर, पायानं पाय असं मागं आहे.
तुझ्या मायला देऊन ये
जा तिकडे घरी देऊन ये तिकडचं जा देऊन ये टोपलं घे आणि सगळं देऊन ये तिकडं जा
केवढ्याला फुलच मिळते रे, कळमला केवढ्याला फुलच मिळते.
500 रुपयाला भेटत.
जा देऊन ये. हा धर.
आज बघतो अशा आहे का ते एकदा ती नुसतं चल चल म्हणते मी येतच नाही.
हा, आता देतोय नेऊन. हा हा
जा इथं तिकडे घेऊन जा.
काय की असं ना असं का कोणता इशारा आहे? धुवून द्यायचेत का आता? हा धुवून द्यायचे काय कापून?
चल द्या त्याला पण
अहो का असा हात करायलाय? धुवून द्या म्हणतोय मला, माझ्या मम्मीकडे नेऊन देतो. हा? धुवून द्यायचे चार द्या, धुवून द्या, चार द्या, धुवून द्या. आता शिक बोला यायला उली उली.
हे आपण त्याचा एक हे कर
बॅग धुवून त्याला फ्राय करून देते.
जा दिसते.
बाबा, कोणती द्यायची सांग मला.
तुला कोणती खायची?
मोठी घाबरत.
मोयो काय पळतोय वय.
मोठी वालीचा.
ही खायची होय, मोठीच खायची का?
दिल.
जा.
या 17 मधला जा.
जा त्याच्या हातात दे.
सतुरान जाता त्याला एक धुवून फ्राय करून दे.
ती पिशवीत भरून ठेव, माझं गप गपाने घेऊन जायचं.
कोणती ही द्यायची का? हीच खायची का?
तिकडे ठिकाण लावतो इकडे.
ते बी खायची, फडफड करायला लागली.
जा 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 तिकडे.
हा जा. हा, घे चल बघ ना कडे आण तुझं.
हा हा, धर धर धर, सोका आवर पडशील, गुडघा आता फुटत होता लिंबावर निसटला. जा त्याला घेऊन जा धुवाय.
चल तिकडे घेऊन चल.
जा तिकडे घेऊन
चल तिकडे रस्त्यावर घेऊन.
जा.
काय धट लेकरू आहे माय, आम्हाला हातात माझं राय बरं पुरी अंगावर येईन त्याच्या वचकन लेकराच्या. आवा.
आली बघ, आली. आली.
धर, धर, धर.